नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत दिवाळी स्पेशल रव्याचे लाडू. तर त्यासाठी इथे एक किलो बारीक रवा घेतलेला आहे, तो आता भाजून घेऊया. सर्वप्रथम स्टोववर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये सुकामेवा आहे तो तळून घ्यायचा आहे, साधारण दोन मिनिटं. इथे आपण बिना पाकातले रव्याचे लाडू करणार आहोत. सुकामेवा आहे तो साधारण दोन मिनिटं तळून झालेला आहे, तो आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. उरलेलं जे तूप आहे त्याच तुपामध्ये आपण एक किलो बारीक रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना सर्व बाजूने परतून घ्यायचा आहे, जेणेकरून रवा करपला जाणार नाही. त्यामध्ये आपण पुन्हा तूप टाकून घेऊया. तूप कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथे मी एक किलो रव्यासाठी पाव किलो तूप वापरलेलं आहे. साधारण पाच ते दहा मिनिटं रवा मंद आचेवर भाजून घेतलेला आहे. रव्याच्या मिश्रणामध्ये आता आपण तळून घेतलेला सुकामेवा आहे तो टाकून घेऊया आणि चारोळीसुद्धा टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. इथे मी अर्धा किलो पिठी साखर घेतलेली आहे, ती आता या मिश्रणामध्ये टाकून देऊया आणि स्टोव आपण मंद आचेवर ठेवलेला आहे, जेणेकरून ते करपलं जाणार नाही. त्यानंतर त्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. पिठी साखर टाकल्यानंतर साधारण दोन मिनिटांनंतर लगेच कढई स्टोववरून काढून घ्यायची आहे आणि कढईमधलं जे मिश्रण आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि लाडू वळून घेऊया. लाडू जर वळत नसेल तर त्यामध्ये तूप परत तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे लाडू तयार करून घेऊया. अशा प्रकारे बिना पाकातले रव्याचे लाडू वळून झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.